सांगली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे आज दिव्यांग कल्याण विभाग जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय सांगलीचे उद्घाटन आज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत दिव्यांग मंत्रालयाने जिल्हा दिव्यांग सशक्तीकरण अधिकारी कार्यालय स्थापन केले आहे. आज रोजी सांगली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामत, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण श्री भाटे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. दिव्यांगांना मिळणारे लाभ किंवा सोयी सुविधाकरिता या दिव्यांग कल्याण विभागाच्या मार्फत होणार आहे, अशी माहिती यावेळी दिव्यांग सक्षमीकरण विभागाचे अधिकारी भारत निकम यांनी दिली आहे.
भारत निकम, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, सांगली जिल्हा, सांगली. आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सांगली श्री अशोक काकडे साहेब यांच्या हस्ते दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळेस जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी बाला बाळासाहेब कामत तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सांगली श्री भाटेसाहेब उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांच्या शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत दिव्यांग मंत्रालयाने जिल्हास्तरीय दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय स्थापन केले असून श्री भारत निक मी भारत निकम अंध असून माझी नेमणूक जिल्हा सक्षमीकरण अधिकारी म्हणून सांगली जिल्ह्या सांगली जिल्ह्यात केली आहे.